सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बघता बघता वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलकडून खूप खूप आभार. याच्याविषयी उद्या सकाळी व्हिडिओ येईलच, पण आज सकाळी एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला मी दिलेली होती की आज संध्याकाळी मुंबई पोलीसचं पुढचं वेळापत्रक येणार आणि ते आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं हॉल तिकीटसुद्धा यायला सुरू झालेले आहेत. दिनांक चार ते दहा तारखेपर्यंत वेळापत्रक आज संध्याकाळी येणार म्हणून सांगितलेलं होतं आणि फायनली जे मी ते बोललो तेच आलेलं लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला मी आज सकाळी सांगितलेली होती आणि आज संध्याकाळी ती इन्फॉर्मेशन खरी ठरली. खूप महत्त्वाचा विषय आहे. एकंदरीत दिनांक चार तारखेपासून ते दहा ऑगस्टपर्यंत टोटल पस्तीस ते छत्तीस हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. मी आधी सांगितलेलं होतं की दिवसाला चार ते सहा हजार मुलांचं फिजिकल होणार शंभर टक्के. दोन्ही ग्राउंडवरती मिळून एकंदरीत आठ सात ते आठ हजार मुलांचं फिजिकल होणार. त्याच पद्धतीने एकंदरीत पस्तीस ते छत्तीस हजार मुलांचं वेळापत्रक आलेलं आहे. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती मुंबई पोलीस भरतीबद्दल की सर वेळापत्रक कधी येणार, वेळापत्रक कधी येणार. तर जसे सकाळपासून तुम्हाला अपडेट देत आलेलो होतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं होतं की ही जी वेळापत्रक आहे ती दिनांक चारपासून ते दहा तारखेचं आज संध्याकाळी येणार आणि ते आलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे खूप महत्त्वाचं चॅनल आहे. जे बोलतंय ते होतंय, त्याला खूप मोठं रिझन आहे, त्याला खूप मोठा अनुभव आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इन डिटेल्समध्ये सगळे व्हिडिओ जो असणार आहे या परिपत्रकाचा, हा जी आरचा, तो उद्या सकाळी आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये सगळं काही ह्या व्हिडिओचं विश्लेषण किंवा तो जो जी आर आला आहे, आता जी आर पडलेला आहे, त्या जी आरचं पूर्ण विश्लेषण, मुलांना किती, मुलींना किती आणि आतापर्यंत दहा तारखेपर्यंत एकंदरीत किती मुलांचं ट्रेनिंग जे आहे ते होईल, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. समज असो, खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी. धन्यवाद. आता थोडं बाहेर आहे तरीसुद्धा तुमच्यासाठी वेळ काढून हा व्हिडिओ बनवलेला आहे. थोडं समजून घ्या. उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये मी येणार आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.